हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Secrecy. Secrecyचा मराठीत अर्थ गुप्तता, गोपनीयता, गुप्तता राखण्याची क्षमता किंवा प्रवृत्ती होत आहे. Secrecyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, You have taken the pledge of secrecy. दुसरा वाक्य आहे, The plan was made in secrecy. तिसरा वाक्य आहे, Secrecy is crucial to this police operation. चौथा वाक्य आहे, Complete secrecy surrounded the meeting. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.